मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
आज जो काल रात्री जो श्रमिकनगर भागामध्ये जो गुन्हेगारांनी जो प्रकार केलेला आहे, त्या बघण्यासाठी आपल्या मतदार संघाच्या कार्यसम्राट आमदार सीमाताई हिरे पण या इथं उपस्थित झालेले आहे. तर मी एकच इथं आपले PI साहेब विश्वास पाटील साहेब पण इथं सातपूर स्टेशनचे आलेले आहे. तर मी एकच सांगाल की इथं दुर्दैवाने का महाराष्ट्रामध्ये जसं बीड जिल्ह्याचं नाव निघतं, तसं हा पण एक प्रभाग बीड जिल्हाच सारखंच त्याची परिस्थिती झालेली आहे की एकदम गुन्हेगारी वाढलेली आहे आणि जे कॉन्ट्रॅक्टमध्ये कामाला जाता किंवा जे शाळेच्या रिक्षा वगैरे चालून जे लोक पोट भरता, ती त्यांच्या काचा पण इकडं गाड्यांच्या फोडलेल्या आहे. तर मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो की त्यांनी त्यांच्यावर कठोरात कठोर असे कलम लावून आणि ते तुरुंगाच्या बाहेर कसे येणार नाही बघून त्यांच्यावर कारवाई करावी.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.